प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ BP बरोबर. जिओ BP घेऊन आले आहे हॅपी आवर सेव्हिंग. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिओ BP देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल 3 रुपयांची सूट. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. युवा नेते संग्राम नाना माने यांनी मतदारसंघात प्रचारात जोरदार मुसंडी मारताना सत्ताधारी आणि विरोधकांकडून दुर्लक्षित असलेल्या मुस्लिम समाजाकडे लक्ष केंद्रित केले आहे. ओबीसी चळवळीचा मोठा फायदा हा मुस्लिम समाजाला झाला असून त्यांनी समाजात जाऊन मोठी जनजागृती केली. मतदारसंघातील सर्व मस्जिदींमध्ये जाणारे संग्राम नाना माने हे एकमेव उमेदवार असतील. त्यामुळेच मुस्लिम समाज बांधवांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि मुस्लिम समाजाची मते प्रचंड प्रमाणात त्यांना मिळणार. त्यांच्या प्रचारावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते इम्तियाज यांनीही मुस्लिम समाजाला ताकदीने संग्राम नानांच्या पाठीशी राहण्याचे आवाहन केले. समाजासाठी रात्रंदिवस झटणारा नेता म्हणून मुस्लिम समाजात नानांची प्रतिमा झाली आहे. त्यामुळेच ओबीसींबरोबर मुस्लिम समाजाच्या पाठिंब्यावर मतदारसंघात संग्राम नाना माने यांनी प्रचंड मोठी झेप घेतली, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी. आज आमचे Khanapur मतदारसंघाचे उमेदवार माननीय संग्राम नाना माने यांच्यासाठी मी Khanapur तालुक्यातील, Khanapur मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या आणि इतरत्र काम करणाऱ्या सर्व अशा मुस्लिम बांधवांना खास करून विनंती करतो की मुसलमानांनो, तुम्हाला तुमच्या धर्मानं शिकवलंय की मजलूमों के हक की लढाई लढो. तुमचा धर्म हा मजलुमांच्या हक्काची लढाई लढायचा आदेश तुम्हाला देतो. संग्राम नाना गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीनं ओबीसींची चळवळ चालवत आहेत, ज्या पद्धतीनं लढाई लढत आहेत, त्या पद्धतीनं आज या मजलुमांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम मुसलमानांनी करणं हे अपेक्षित आहे, हे गरजेचं आहे. आणि गेली 20 वर्ष मी आंबेडकरी चळवळीशी जुळलोय. आज मला सुद्धा मान खटावचा विधानसभेचा उमेदवार म्हणून पक्षानं उभं केले. हा सन्मान फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकते. हा न्याय फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकते. मुस्लिम समाजाबरोबर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये प्रस्थापितांच्या समोर झोळी न पसरवता प्रस्थापितांच्या डोळ्यात डोळं घालून राजकारण करण्याची क्षमता, ऊर्जा देण्याची ताकद माननीय संग्राम नाना माने यांच्यामुळे मुसलमानांना मिळेल. हे त्यांच्याशी केलेल्या ताज्या चर्चा अंती आणि चर्चेदरम्यान हे माझ्या लक्षात आलंय. मी तुम्हाला सर्व Khanapur मतदारसंघातील मुसलमानांना आव्हान करतो की कृपा करून आपण संग्राम नाना माने यांच्या पाठीशी उभं राहा. 20 तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून संग्राम नाना माने यांना Khanapur मतदारसंघाचा विद्यमान आमदार बनवा ही विनंती करतो. मी दोन शब्द संपवतो. जय भीम.